जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी, तालुका खटाव येथे युवा नेते माननीय श्री हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या मोजे मायणी मैदानामध्ये रायफल 8181 व रामाशेठ सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कर्णिकेचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा व शिरसवडीची रायफल आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा व हरण्या 622 आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बादशाह आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.